महाराष्ट्र शासनाने एक एप्रिल दोन हजार एकोणावीस पूर्वी नोंदणीकृत सर्व वाहनांसाठी हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवणे बंधनकारक केल्यापासून शहरातील फिटमेंट केंद्रावर मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळत आहे. आगामी तीस जून पर्यंत मुदत लक्षात ठेवत वाहनधारकांनी केंद्रावर मोठ्या प्रमाणावर हजेरी लावायला सुरुवात केली आहे.
अनेक गुन्ह्यांमध्ये गाडीचा मूळ नंबर बदलून वाहनांचा गैरवापर केला जातो. यावर नियंत्रण ठेवण्यासाठी सर्वच वाहनांना एकसारख्या दिसणाऱ्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेटची सक्ती करण्यात आली आहे. सुरक्षिततेच्या कारणावरून सर्वोच्च न्यायालयानं देशातील सर्व वाहनांना एकसारख्या नंबर प्लेट लावण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार राज्य शासनानं परिवहन आयुक्तांना यासंदर्भात निर्देश दिले आहेत. दरम्यान काही खासगी डीलर्स घरपोच सेवा देत असून त्यासाठी अतिरिक्त शुल्क आकारले जातात. मात्र ग्रामीण भागातील वाहनधारकांना अद्यापही अपॉइंटमेंट मिळण्यात अडचण येत आहे. वाहनधारकांनी अंतिम तारखेपर्यंत एच एस आर पी बनवून कायदेशीर अडचण टाळावी, असे आवाहन परिवहन विभागाने केले आहे. अंतिम मुदत संपल्यानंतर नियमभंग करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई होईल.